Solapur जिल्ह्यात महायुतीला पाच तर महाविकास आघाडीला सहा जागा जिंकता आल्या. यातील काही हाय व्होल्टेज लढतीमध्ये उमेदवारांना किती मतं मिळाली आणि कोण विजयी व पराभूत ठरलं याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. माढ्यात अपक्ष उमेदवार रणजित शिंदे पराभूत झाले असून रणजित शिंदेना एक लाख पाच हजार नऊशे अडोतीस मते मिळाली. माढ्यात शरद पवार गटाचे abhijeet patil विजयी झाले. त्यांना एक लाख छत्तीस हजार पाचशे एकोणतीस मतं मिळाली. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात काँग्रेसचे भगीरथ भालके पराभूत झाले. त्यांना एक लाख सोळा हजार सातशे तेहतीस मते मिळाली. पंढरपुरातून भाजपचे समाधान आवताडे विजयी झाले. त्यांना एक लाख पंचवीस हजार एकशे त्रेसष्ट मते मिळाली. करमाळ्यातून अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे पराभूत झाले. त्यांना ऐंशी हजार सहा मते मिळाली. करमाळ्यातून शरद पवार गटाचे नारायण पाटील विजयी झाले. त्यांना शहाण्णव हजार एक्क्याण्णव मते मिळाली. येथून दिग्विजय बागल देखील शिंदे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांना चाळीस हजार आठशे चौतीस मते मिळाली. सांगोला मतदारसंघातून शिंदे गटाचे शहाजी बापू पराभूत झाले. बापूंना नव्वद हजार आठशे सत्तर मते मिळाली. सांगोल्यातून शेकापचे बाबासाहेब देशमुख विजयी झाले. त्यांना एक लाख सोळा हजार दोनशे छप्पन मते पडली. याच गटातून ठाकरे गटाचे दीपक साळुंके देखील निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांना पन्नास हजार नऊशे बासष्ट मते मिळाली. मोहोळ मतदारसंघातून अजित पवार गटाचे यशवंत माने पराभूत झाले. त्यांना पंच्याण्णव हजार सहाशे छत्तीस मते मिळाली. येथे शरद पवार गटाचे राजू खरे विजयी झाले. खरे यांना एक लाख पंचवीस हजार आठशे अडोतीस मते मिळाली. माळशिरसमध्ये भाजपचे Ram satpute पराभूत झाले. Ram satpute यांना एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मते मिळाली. येथून शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर विजयी झाले. त्यांना एक लाख एकवीस हजार सातशे तेरा मते मिळाली. बार्शी मतदारसंघातून शिंदे गटाचे राजाराम राऊत पराभूत झाले. त्यांना एक लाख सोळा हजार दोनशे बावीस मते मिळाली. बार्शीमधून ठाकरे गटाचे दिलीप सोपळ विजयी झाले. त्यांना एक लाख बावीस हजार सहाशे चौऱ्याण्णव मते मिळाली. अक्कलकोटमध्ये काँग्रेसचे सीताराम म्हेत्रे पराभूत झाले. त्यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे तेहतीस मते मिळाली. अक्कलकोटमधून भाजपचे सचिन कल्याण शेट्टी विजयी झाले. त्यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे पाच मते मिळाली.